नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपण असंही ऐकलंय, म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो, आम्हालाही बऱ्याच वेळा विचारतात की घरामध्ये आपल्या जे काही मृत व्यक्ती आहेत त्यांची आपण फोटो फ्रेम असतात आपल्या घरी, तर ते लावावेत का?
हं, हं. खूप छान प्रश्न आहे हा. हा बरेच जण म्हणजे विशेषतः नवीन ग्रंथ, म्हणजे जे मी मगाशी म्हटलं होतं की जुने ग्रंथकार आणखी नवीन ग्रंथकार आहेत. काही ग्रंथकारांनी असं म्हटलंय की घरातले ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांचे फोटो लावून घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा होते, असं काही ग्रंथकर्त्यांनी म्हटलंय.
हं.
आता गुलजारनी एक म्हटलेलं वाक्य मी तुम्हाला सांगतो की म्हणजे उदा आपण अशी कल्पना करूया की आई वडील मृत आहेत त्या घरातले आणि त्याचे त्यांचे फोटो त्यांनी लावले आहेत घरामध्ये.
हं.
तर गुलजारनी असं म्हटलं एका ठिकाणी की मी देवाला बघितलेलं नाही आहे, पण मी माझ्या आईला नक्की बघितलेलं आहे आणि माझ्या आईमध्येच मला देव दिसतोय.
हं.
मग मला सांगा की अशा वेळेला की ज्याच्यामुळे आपलं अस्तित्व आहे अशा व्यक्ती किंवा ज्या आपल्याला उत्साह देणाऱ्या, आशीर्वाद देणाऱ्या असे जे हे आहेत, शेवटी आपण देवाच्या पायाच पडतो की नाही, की त्याचा आशीर्वाद मिळावा याच्यासाठी आपण नमस्कार करतो.
हं.
तसंच ज्याच्या आशीर्वादाने आपलं नक्की भलं होणार आहे याची आपल्याला खात्री आहे की ज्यांनी शुभम भवतु म्हटलं की आपलं चांगलंच होणार आहे, अशा माणसा किंवा ज्यांच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं अशा माणसांचे का नाही आम्ही फोटो लावायचे?
हं.
मग तसं जर असेल तर आपल्याकडे आपण शिवाजी महाराजांचे फो हे लावतो की नाही?
हं.
ते कारण आपण त्यांच्यापासून त्यांचा जो त्वेष आहे, त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांची जी प्रेरणा आहे ते घेण्याचा प्रयत्न करतो की नाही?
प्रेरणास्थान. हं. हं. हं.
मग जर हाच भाग माझ्या आईमुळे मला मिळत असेल, माझ्या वडिलांमुळे मला मिळत असेल, तर तो मी का नाही करायचा? आणि माझ्यासाठी जर ते आदर्श आहेत तर ते मी ठेवलं पाहिजे, असं नाही हे करू.
बरोबर.
म्हणजे शेवटी मला जर त्याच्यामुळे एक आश्वासक हे वाटतंय की अगदी साधा थोडासा विषयांतर होतंय पण मला ते इथे आवश्यक वाटते. वास्तुशास्त्रालाच पॅरलल अशी एक जी आपल्या संस्कारांशी संबंधित नाही अशी एक फेंगशुई हे हे आहे. तर त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलंय की घरी तुम्ही ड्रॅगॉनचा फोटो लावा किंवा तीन पायांचा बेडूक तुम्ही हे ठेवा की याच्या तोंडामध्ये कॉईन आहे असं आहे, त्याच्या याने तुम्हाला हे, किंवा लाफिंग बुद्धा ठेवा असं आहे.
हं. हं. हं.
आता मला सांगा, मी दोन चित्र तुमच्या समोर ठेवतो, त्याच्यातलं कोणतं आपल्याला आश्वासक वाटेल की एक ड्रॅगॉन लावला एका भिंतीवर आणि एका भिंतीवर श्रीकृष्णाचा छान हसरा फोटो लावलाय, तर मग आपल्याला कोण आश्वासक वाटेल?
हं.
ड्रॅगॉनकडे बघून भीती वाटेल की नाही आपल्याला?
हं.
आणि ह्याच्याकडे बघून नाही की मी आहे तू, किंवा साईबाबा की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारं जर कोणीतरी फोटो हे जर आपण लावलं तर ते किती आश्वासक वाटेल.
हं. हं.
किंवा अगदी हे की मध्ये ते विंड चाईमचं हे आलं होतं मार्केटमध्ये, वेगवेगळ्या किमतीच्या महाग ह्याच्या विंडचेन मिळायच्या.
हं. हो.
मग मला सांगा की घरी देवपूजा करताना मी घंटानाद करतो, तो काय आहे?
हं.
तो विंडचाईनच आहे ना.
विंडचेनच आहे. हो.
आणि त्याचा हे किंवा शंख फुंकला जायचा आणि तो शंख घरात शंख फुंकला जायचा, तो घरातल्यांना ऊर्जा द्यायचा.
हं.
मग ते आम्हाला हे नाही आश्वासक नाही वाटत आहे का?
हां.
मग आपल्या संस्कृतीतून आलेलं ते आपण पुढे घेऊन जाऊयात, हा त्याच्यातला हे भाग खूप चांगला राहतो. आणि शेवटी भाग असा की कशामुळे मला उत्साह मिळेल, कशामुळे मला ऊर्जा मिळेल, कशामुळे मी पुढे जाईन, याचा विचार करूनच मी हे केलं पाहिजे ना. तर ते हे फॉलो करावं असं मला वाटतं. आपले जे संस्कार इथे आहेत तोच भाग हे केलेला चांगला राहतो किंवा नाही का?
हं. मग आता घरामध्ये जे देवघर असतं त्याची योग्य दिशा कोणती आणि ती किती महत्वाची?
हां. जसं मगाशी मी हे म्हटलं तसं की कोणत्या दिशेची तुम्ही उपासना करताय.
हं.
देवघरापासून माझं माझा उद्देश काय आहे की कोणीतरी, आता आपण माणूस आहोत म्हणजे चूक आपण चुकणार हे आहे की नाही, तर माझ्या चुका पोटात घालून मला आशीर्वाद द्यावा हा एक उद्देश आहे.
हं.
माझं घर पुढे जावं, नवीन निर्मिती व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हं. हं.
मग अशा दृष्टीने वास्तूमध्ये दोन जागा ज्या सांगितलेल्या आहेत की एक भाग असा सांगितलेला आहे की जो वास्तुपुरुषासाठी आपण नैवेद्य काढून ठेवतो, ते ब्रह्मस्थानामध्ये ते नैवेद्य हे काढून वैश्व त्याच्यासाठी काढून दिलेला घास तिथे ठेवावा म्हणून सांगितलं आहे.
हं.
आणि दुसरी भाग ईशान्य दिशा, ती ईशान्य दिशेचा जो स्वामी आहे तो शिव आहे, भगवान शिव, जो उत्पत्ती स्थिती आणि लय किंवा तिन्ही ह्याच्या ह्याच्यातला लयाची ती देवता आहे. तर तसं काही माझ्या ह्याच्यात होऊ नये, तर शिव आणि गुरु की जे सगळं चांगलं व्हावं, माझ्या कुटुंबाची भरभराट व्हावी ह्याच्यासाठी म्हणून आपण उपासना करतो की नाही. तर म्हणून ईशान्य दिशा ही देवस्थानासाठी सगळ्यात योग्य सांगितले. आणखीन काही ग्रंथांमध्ये वायव्यचा जो कोपरा आहे ती दिशा ही देवस्थानासाठी योग्य सांगितलेली आहे.
हं.
आणि त्याच्या पाठीमागचं त्यांचं धारणा अशी होती की वायव्येकडे तोंड करून आपण ज्या वेळेला बसतो पूजा करायला, त्यावेळेला पूर्वी शेंडी ठेवली जायची, तो एक अँटीना म्हणून समजला जायचा.
हं. हं. हं.
तर पूर्व उत्तरेकडून येणाऱ्या ज्या शुभ संदेश आहेत ते ग्रहण करण्याचं काम आपण वायव्येकडे तोंड करून बसल्यानंतर ती जो अँटीना आहे तो तो ग्रहण करतो, असं हे.
पण ते हे सांगताना त्याच्याबरोबर म्हणजे जर तुमचं वायव्येला तुमचं देवघर असेल तर त्या वेळेला घरातल्या सगळ्यांचं वागणं विप्रवत असावं, त्यांचे आचार विप्रवत असावेत हे सांगितलेलं आहे.
हं. हं, हं.
तसं जर आपण पाळू शकत असलो तरच वायव्येचं देवघर योग्य आहे, अदरवाईज ते ईशान्येला असलेलं सगळ्यांसाठी म्हणून ईशान्येचं देवघर हे चांगलं सांगितलेलं आहे.
अच्छा. हं.
म्हणून की की ती ज्ञानाची पण दिशा आहे, ती निर्मितीची पण दिशा आहे, ती नावाची पण दिशा आहे, प्रसिद्ध याची पण दिशा आहे. सगळ्या गोष्टींचं चांगलं व्हावं हे सांगणारी ती दिशा आहे, ईशाची देव दिशा आहे ती.
हं.
त्याच्यामुळे ईशान्येला देवघर असावं हे सगळ्यात चांगलं सांगितलेलं आहे.